अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर आत्ता दत्त जयंतीनिमित्त आ अक गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू आहे. यामध्ये बऱ्याच ताईंना दादांना गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू केलं असेल आणि कदाचित आजच सुरू केलं असेल आणि काहींना जमलंही नसेल, कारण की प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी असतात. कुणाची मासिक धर्माची अडचणी असू शकते, कुणाची घरातील काही स अडचणी असू शकतात किंवा सर्व्हिसमुळे जॉबमुळे तुम्ही करू शकत नाही, लहान बाळ आहे करू शकत नाही, काही अडचणी अनेक असतात. संसार म्हटलं की प्रपंच म्हटलं की बऱ्याचशा अडचणी असतात. आपल्याला प्रपंच करून परमार्थ करायचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला पूजा किंवा जो पारायण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्यच झालं नाही, तुमची खूप इच्छा होती पण करणं शक्य नाही झालं, तर काही चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही येत्या पौर्णिमेपासून दत्त जयंतीपासून पुढे जरी क पारायण केलं तरीही चालतं किंवा वर्षात तुम्ही पूर्ण वर्षामध्ये कधीही करा, श्रावणामध्ये करा किंवा अगदी प्रत्येक महिन्याला केलं तरीही चालतं. आपण फक्त श्रद्धेने मना मनाभावाने करायचं, ती सेवा देवापर्यंत पोचली जाते आणि आवर्जून कधीही करा. आता जरी तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर चिंता करू नका, कधीही करू शकता. आणि तर या प याची मांडणी कधी, फक्त दत्त जयंतीलाच आपण पारायण करतो का, तर नाही, पूर्ण वर्षामध्ये तुम्ही कधीही करू शकता. आणि फक्त पारायण सुरू करताना आपल्याला शुक्रवारी किंवा शनिवारी सुरू करायचं आहे. तर आता ह्याची पूजा कशी मांडायची, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहे, तर सर्वात अगोदर आपल्याला अखंड दिवा लावून घ्यायचा असतो. हा असा दिवस आपल्याला अखंड दिवा लावून घ्यायचा असतो. तो अखंड दिवा लावून घ्यायचा आणि दिव्याची पण पूजा करून घ्यायची. दिव्याला अक्षदा व्हायच्या, हळदी कुंकू आणि फूल व्हायचं आणि दिव्यालाही नमस्कार करायचा. त्यानंतर तुम्ही चौरंग घ्या किंवा पाट घ्या. पाटाखाली चौरंगाखाली सर्वात अगोदर स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकवरती हळदी कुंकू टाकायचा, त्याच्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा. चौरंगावरती पिवळं वस्त्र अंतरा, भगवं वस्त्र अंतरा किंवा लाल वस्त्र अंतरलं तरी चालतं. कोणत्याही कलरचं वस्त्र अंतरून घ्यायचं. त्यात सर्वात अगोदर तुम्हाला स्वामींचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो आपल्याला स्थापन करायचा. तर आणि त्या फोटोला दत्तांचा फोटो असेल तर भस्म लावून घ्यायचा, स्वामींचा फोटो असेल तर अष्टगंध लावून भस्म पण लावायचा. त्यानंतर सर्वात अगोदर तर फोटो म्हणजे स्वामींचा फोटो असू दे, दत्त महाराजांचा फोटो असू दे, त्यांच्या डाव्या हाताला सर्वात अगोदर श्री गणेशाची स्थापना करायची. आपण कुठलंही मंगल कार्य करताना किंवा कुठलीही पूजापाठ करताना सर्वात अगोदर आपला मान आपण देतो ते श्री गणेशाला मान देतो. त्यामुळे गणपती बाप्पाची सर्वात अगोदर स्थापना करून घ्यायची. तर मग तुम्ही मूर्तीची स्थापना करू शकता किंवा तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही एक सुपारी म्हणून श्री गणेशाची स्थापना करू शकता. तर ही स्थापना कशी करायची, अगोदर अभिषेक घालायचा, अगोदर पाण्याने घालायचा, परत पंचामृताने अभिषेक घालायचा, परत पाण्याने अभिषेक घालायचा. त्यांना आणि नंतर व्यवस्थित स्थापन करून सुपारी आपल्याला तांदळावरती स्थापन करायची आणि हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा. परत त्यानंतरनं आपल्याला सुपारी स्थापन करून झाल्यानंतरनं आपल्याला कलश स्थापन करायचा. कलश हा स्वामींच्या उजव्या बाजूला, म्हणजे दत्त किंवा स्वामी महाराजांचा फोटो आहे त्याच्या उजव्या बाजूला, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय, उजव्या बाजूला कलश स्थापना करायची. कलश स्थापना करताना कलश कसा स्थापन करायचा, तर बघा कलश स्थापन करताना कलश जो ता तांब्या घेतला तुम्ही तांब्याचा तांब्याचा तांब्या घ्या किंवा तुमच्याकडे चरवी असते, कळशी असते, घेतली तरीही चालतं. तर त्या त्याच्यामध्ये आग सर्वात अगोदर पाणी भरायचं. पाण्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, लक्ष्मी म्हणून नाणं, एक सुपारी टाकायची आणि त्याला हळदी कुंकू व्हायचं आणि एक फूल टाकायचं. अशा प्रकारे कलश घ्यायचा, भरून घ्यायचा. आणि कलशच्या बाहेर सुरुवातीला स्वस्तिक पाहताय तुम्ही, ते स्वस्तिक ओलं कुंकू करून स्वस्तिक काढून घ्यायचं पुढच्या बाजूला आणि एका साईडला पाच उभे नाम ओढायचे. अशा प्रकारे कलश कलश आपला तयार करायचा. आणि हा कलश खाली तुम्ही एक डिश घ्या, त्या डिशमध्ये तांदूळ भरायची आणि त्या तांदळामध्ये हा कलश ठेवायचा. आणि कलश ठेवल्यावरती, तांब्या ठेवल्यावरती त्याचे सात विड्याची पाने घ्या किंवा पाच घ्या. जर विड्याची पाने नसतील, आंब्याची पाने नसतील नसतील तर काहीच नाही ठेवलं तरी चालतं. आंब्याची पानं भेटली ठेवू शकता, विड्याची पानं भेटली ठेवू शकता. आणि त्या पानांवरती परत आपल्याला एक नारळ, श्रीफळ आपल्याला स्थापन करायचं आणि याला तुम्ही हळदी कुंकू लावून घ्यायचा आणि भस्म लावून घ्यायचा. अशा प्रकारे कलशाची स्थापना करायची असते आणि कलशालाही फूल व्हायचं. पण कल प्रश्न पडतो की मला कमेंट पण आलेले की ताई पानं रोज आपल्याला बदलायची का कलशाची? तर नाही ताईनो दादांनो, पानं आपल्याला बदलायची नसतात. हा जो कलश स्थापन केलेला आहे तो कलश आपल्याला सात दिवस हलवायचा नसतो. त्याची पानंही बदलायची नसतात, त्यातलं पाणी आतलं बदलायचं नाही, काही नारळ हलवायचा नाही, फक्त फुलं. आपल्याला या पूजेतलं काहीही हलवायचं नसतं सात दिवस, फक्त आपल्याला फुलंच बदलायची असतात. रोजची रोज आपण फुलं फक्त बदलायची. आता कलश पण स्थापना झाली. नंतरनं गणपतीच्या मूर्ती मूर्ती शेजारी किंवा सुपारी शेजारी श्री दत्त महाराजांची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी म्हणून दत्त महाराजांची स्थापना करायची. तर तीसुद्धा तुम्ही पंचामृतांना अभिषेक घालून तांदळावरती सुपारी ठेवून घ्या, मूर्ती ठेवून घ्या आणि त्यालाही भस्म वाहून घ्यायचं. आणि त्याच्या शेजारी लगेच एक पानाचा विडा ठेवायचा असतो. पानाचा विडा सर्वांना माहिती आहे, खाऊच्या पानावरती आपण विडा ठेवतो, जसं तुम्ही व्हिडिओत पाहताय तसंच विडा ठेवून घ्यायचा लगेच. नंतर तुम्ही आता ही मेन आपली पूजा झाली, याच्यानंतर तुम्ही एक आपल्याला घंटा ठेवायची आहे. तुम्ही पाहिलं घंटा ठेवायची आहे आपल्याला आणि एक फळ, पाच फळं असतील तर उत्तमच, पण फळ एक का होईना फळ आपल्याला ठेवायचं असतं. पण ही फळं घेताना लक्षात घ्या, ही फळं पण आपल्याला सात दिवस हलवायची नसतात. त्यामुळे फळं घेताना शक्यतो कच्ची घ्यायची, म्हणजे सात दिवस ती फळं खराब होत नाहीत किंवा थोडीशी पिकतात. पिकतात म्हणजे सातव्या दिवशी आपण जेव्हा उद्यापन करणार, समाप्ती करणार, त्यावेळेस ती फळं खाण्यायोग्य राहतात. त्याच्यामुळे ही फळं कच्ची घ्या, जेणेकरून सात दिवस ही खराब होणार नाहीत. कारण की आपल्याला यातून कुठलाही पूजेतलं कुठलंही सामान हलवायचं नसतं. त्यानंतर ना आपल्याला श्री विष्णू सहस्त्रम पण एक लागतं प पुस्तक, ते ठेवलं तरी चालतं. एक जपमाळ ठेवायची आहे. आणि सर्वात तुम्ही पाहिलं की महत्त्वाचं म्हणजे स्वामींच्या फोटोसाठी म्हणा, स्वामींसाठी, दत्त महाराजांसाठी आपल्याला एक पाणी, एक छोटासा तांब्या दिसतो देवाचा, तो स्वामींच्या फोटोच्या किंवा दत्त महाराजांच्या फोटोच्या डाव्या बाजूला ठेवून घ्यायचा असतो आपल्याला. मग तो तांब्यातलं पाणी आपल्याला रोज बदलायचं असतं. फक्त तांब्यातलं पाणी रोज बदलायचं आणि फुलं आपल्याला रोज बदलायची आणि रांगोळी आपल्याला रोज बदलून घ्यायची. बाकी कुठलीही आपल्याला रोज बदलायचं नसतं. बरं, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या तांब्यातलं पाणी रोज काय करायचं. तुम्ही ह्यातलं प्रा पाणी ना रोज स्वतः ग्रहण करा, घरातल्या ना असं ग्रहण करा, पाणी पिण्यासाठी द्या किंवा घरामध्ये पण शिंपडू शकता. कारण की हे पाणी खूप प्रभावशाली असतं. कारण की आपण जे रोजचं पारायणामध्ये जो आपलं वाचन असतं त्याचे शब्द त्याच्यावर पडलेले असतात किंवा ते पाणी त्याचं तयार झालेलं असतं. म्हणजे बघा, एक आपण तारक मंत्राचं पाणी कसं तयार करतो, जे प्रभावशाली शक्तिशाली, त्याप्रमाणे हे पाणी तयार होत असतं. त्यामुळे हे पाणी खूप प्रभावशाली, पॉझिटिव्ह एनर्जी नसतं. आजारी वगैरे असतील, काही दोष असतील तर या पाण्यानं निघून जातात. त्यामुळे पाणी तुम्ही घरातली व्यक्ती म्हणून पिऊ शकता किंवा तुम्ही स्वतः पिऊ शकता. आणि रोजचे रोज फुलं आपल्याला फुलं आपल्याला शिळी ठेवायची नाही देवावरती. रोज रोज फुलं बदलायची कलशाला, दत्त महाराज, स्वामी महाराज, गणेश आहे ह्यांना फुलं व्हायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भस्म. भस्म पूजेत नाही मांडला तरी चालतो, पण मी का मांडला, कारण की सारखं आपल्याला जेव्हा पूजेला बसायचं आहे त्या अगोदर आपल्याला भस्म लावून घ्यायचा असतो आणि देवाला पण आपला रोज भस्म लागतो. भस्म हा दत्त महाराजांना प्रिय आहे, त्यामुळे भस्म आवर्जून घ्यायचा. आणि जो टोपण दिसते तुम्हाला इथं, मी एका टोपणामध्ये थोडीशी खडीसाखर नैवेद्य म्हणून ठेवलेली. तर त्यावेळेस मी पूजेला बसलेली आणि मला ऐन वेळेस आठवलं की नैवेद्य ठेवायचा राहिला आहे, पण खडीसाखर माझ्या जवळच होती डबा. मग आता उठायचं कसं, आपल्याला पूजेतनं उठता येत नाही, त्यामुळे मी त्याच टोपणामध्ये ते खडीसाखर त्यांना नैवेद्य म्हणून ठेवली. त्यामुळे तुम्हाला इथं टोपण दिसत असेल. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडून घ्यायची. आणि शेजारी मी गोमाता ठेवली, तुम्ही ठेवू शकता ना ठेवू शकता, ते काही ऑप्शनल आहे, म्हणजे ठेवावंच असं काही नाही आहे, पण ती पण ठेवून घेतलेली आहे, कारण दत्त महाराजांना गाय कुत्रा प्रिय आहेत, त्यामुळे मी त्यांची ग गाय तिथं ठेवलेली आहे. गायीला पण खाली गायीच्या चरणाशी फुलं वाहिलेली आहेत. आणि हा दिवा आपल्याला अखंड ठेवायचा, दिवा विझून द्यायचा नाही. त्यामुळे आणि दिव्याच्या साईडनं पण रांगोळी काढा, चौरंगाच्या साईडनं रांगोळी काढा. आणि सर्वात अगोदर ही झाली पूजा मांडणी. पूजा मांडून झाल्यावरती आपल्याला पुढे एक चौरंग लागतो, त्या चौरंगावरती आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथ ठेवायचा असतो. आणि त्या ग्रंथावरती त्या चौरंगावरती भगवं वस्त्र अंथरायचं आणि त्याच्यावरती ग्रंथ ठेवायचा. आणि त्या ग्रंथाची पण आपल्याला रोज हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून पूजा करूनच ग्रंथ आपण वाचन करायला घ्यायचं. हा ग्रंथ सात दिवस आपल्याला बंद करायचा नसतो. हा ग्रंथ तसाच ठेवायचा असतो, बंद करायचा नसतो. तर ही झाली आपल्या पूजेबद्दलची माहिती. तर ह्यात काय अजून तुम्हाला शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि त्याच्यावरती पण मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि जो दिवा आहे तो दिवा कुठल्या दिशेला लावायचा? जर तुपाचा दिवा असेल तर स्वामींच्या दत्त महाराजांचा फोटो आहे त्याच्या उजव्या साईडला लावायचा आणि तेलाचा असेल तर हा दिवा स्वामी महाराज दत्त महाराजांच्या फोटोच्या डाव्या साईड डाव्या साईडला लावायचा. पण हा दिवा आपल्याला सतत तेल ओतत राहायचं, तूप ओतत राहायचं, कारण की दिवा विझून द्यायचा नाही. रात्रीचं पण तुम्ही झोपला असेल तर रात्रीचं पण मधून अधून उठायचं, आवर्जून उठायचं, दिव्यामध्ये तेल घालायचं, तूप घालायचं, जे काय तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावलेला आहे दिवा विझवून द्यायचा नाही. आणि अशा प्रकारे आपली पूजेची मांडणी झाली. हे तुम्हाला पूजेतले नियम पण काय कळाले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य. आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ स्वामींना पूजेला नैवे ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा असतो आणि आरती सकाळ संध्याकाळ करायची. आणि याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा.